जय भीम, जय शिवराय. सर्व माता बहिणांना, बंधू आणि भावांना माझा जय भीम. ज्या दिवशी कोमेन ऑपरेशन झालं, नुसतं सांगते तर अंगावर ते शहारे येते, दुःखाचा डोंगर कोसळल्यासारखं होतंय. मला ऐकू वाटत नाही. परभणीची घटना मला ऐकू वाटत. माझ्या माता आणि बहिणींना, माझ्या बंधू भावांना किती त्रास दिला त्या पोलीस प्रशासनाने. यांना कोमेन ऑपरेशन करायचं, यांना कुणी आदेश दिलता? यांना आदेश होता जे चुकल्या त्यांना चार फटके द्यायचं आणि अटक करून चार दिवस जेलमध्ये ठेवायला पाहिजे होते. एवढा माझ्या बांधवांना मारून कुणाचे हात तोडले, कुणाचे पाय तोडले, कुणाला डोके फोडले. माझ्या बहिणीच्या अंगावरती उभारून, पायावरती उभारून दोन दोन पोलीस, चार चार पोलीस जर उभारून मारते माझ्या बहिणीला, त्या वचेलाबाई मानवतेला, बाळातीन बाईला सोडले नाही, छोट्या छोट्या मुलांना सोडले नाही. ह्या आज बहिणीच्या अंगावरती एवढं उभारून जर मारले तर आज बाईला, माझ्या मुलाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी, माझ्या बंधवाला किती मारले असतील ह्या पोलिसांनी. विचार करायची गोष्ट आहे. ऐकू वाटत नाही. पर उरावर धोंडा ठेवून कंबर खचून मला ऐकायची वेळ आली आज. या पोलीस प्रशासनाने लय अन्याय केल्यात, लय अन्याय केल्यात. एवढा अन्याय करायला नको होत. आज वडार समाजाचा जरी असला तर माणूसच आहे. वडार समाजाचा असला तर एक आईचं बाळच होता तो पण. पर ह्या पोलीस प्रशासनाने थोडा विचार करायला पाहिजे होत. विचार करून माझ्या लेकराचं एवढं खून करला करायला नको होत, मर्डर करायला नको होत. पर ह्या पोलीस प्रशासनाने लय अन्याय केल्या. असा अन्याय मी कधीच ऐकलं नाही, कधीच मला ऐकण्यात आलं नाही, कधी मला बघण्यात आलं नाही. पण स्वतः माझ्या पोटचा गोळा गेला ह्या अन्यायामध्ये. माझ्या अन्यायासाठी बाळासाहेबांनी सुरुवातीपासून माझ्या मुलाच्या माझ्या पाठीशी उभे आहेत. म्हणून आज माझ्या सोमनाथाचा सत्य घटना समोर आलेला आहे. आज जर बाळासाहेब इथं परभणीत आले नसते तर या लोकांनी माझ्या सोमनाथाचा खून केलेला ही दाबादाबी करून सगळं जिकडल्या जिकडे केले असते. किती नेते आले, किती आमदार खासदार आले, पण कुणी माझ्या पाठीशी उभारले नाहीत. सगळे बघून येऊन बघून गेले. स्वतः माझ्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी येऊन माझ्या पाठीशी उभा राहून स्वतः त्यांनी कोट घालून माझ्यासाठी लढाई लढत्यात. मला या कुठल्या सरकारावर विश्वास नाही, कुठल्या पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. माझा विश्वास आता सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबावरच माझा विश्वास आहे. यानेच न्याय मिळवून देतील मला. यांच्याशिवाय कुणी रस्त्यावर येणार नाही तर कुणी मला न्याय मिळवून देणार नाही. माझा सरकारवर विश्वास नाही. माझा जर सरकारवर विश्वास होता तर माझा मुलात गेला नसता. यांची कर्तव्य बुद्धी चुकलेल्याला थोडं अटक करायचं, मारायचं, पण एवढं अन्याय करायचं नव्हतं. यांना कुणी आदेश दिलं? ह्यांना कोमिन ऑपरेशनचं कुणी आदेश दिलं? ह्यांनी कसं उचलले? माझ्या लहान लहान बहिणीवाला उचलले, भावांना उचलले. ह्यांना काही दया आली नाही. हे पोलीस होते का कुठले राक्षस होते? हे पोलीस नव्हते, एक राक्षस पैदा झाले ह्या परभणीमध्ये, म्हणून माझ्या मुलाचा आज बळी गेला, बळी गेलाय. मला ज्या पोलिसांनी मारलेत, किती पोलीस आहेत ह्याच्यामध्ये, किती गुन्हेगार आहेत, त्यांना सजा व्हायलाच पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तवाच हे आंदोलन, हे मार्च थांबत, तोपर्यंत थांबणार नाही. असं करायला नको होतं. एवढा अन्याय केले ह्या पोलीस लोकांनी, लय अन्याय केले. आज बळी घ्यायचं म्हणलं तर एक सोमनाथाचं बळी घेतले, आज असे किती सोमनाथाचं बळी घेणार होते ह्याने. ह्या परभणीमध्ये सुजय दादा आले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं. साहेबांनी तिकडून फोन केले तेव्हा कोमिन ऑपरेशन थांबलं. नाहीतर कुण्याच आमदार खासदारांना थांबवलं नाही. सगळे बघत बसले, बघत बसले. तेव्हा हे साहेबांनी तिकडून फोन केले तिकडं मंत्री साहेबाला, हे कोमिन ऑपरेशन बंद करा म्हणून. तेव्हा हे कोमिन ऑपरेशन बंद केले. ह्याच्यातून एवढे लोक वाचले, नाहीतर हे किती जणांचे बळी घेतले असते ते. आता मला एकच म्हणणं आहे, आता सुजित दादा आल्यात, ह्या परभणीच्या घटण्यासाठी त्यांना फार वाईट वाटतं. असं व्हायला नको होतं, पण त्यांना लय वाईट दुःख झाले. मला झालं नाही दुःख, साऱ्या देशाला झाले, साऱ्या जनतेला झाले सोमनाथाचं दुःख. मला न्याय मिळवून द्या त्याला तर आंबेडकर परिवाराच न्याय मिळवून द्या त्याला, याच्याशिवाय मला कोणीच न्याय मिळवून देणार नाही मला. आता बास, मला बोलणं होत नाही, आता मी थांबवते बोलणं. साहेब बोलते आता.
त्यानंतर युवकांचे हृदय सम्राट आदरणीय सुजातदादा आंबेडकर साहेबांना मी विनंती करतो.